लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऐन उन्हाळ्यात शहरात डेंग्यूने डंख मारलेला असून मागील 22 दिवसात 19 पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेले आहेत. त्यामुळे आरोग्य विभागाचे धाबे चांगलेच दणाणले आहे. स्वाईन फ्लू कुठे नियंत्रणात आला असताना पावसाळ्या अगोदरच डेंग्यू रुग्णांची संख्या वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळत असून मलेरिया विभागाकडून धूर फवारणीवर भर दिला जातोय. दरवर्षी पावसाळ्याला सुरुवात झाल्यानंतर शहर परिसरात डेंग्यूचा कहर पाहायला मिळतो. ठिकठिकाणी साचणाऱ्या पाण्यामुळे डेंग्यू डास उत्पत्तीला पोषक वातावरण मिळते आणि डेंग्यू बाधित रुग्णांची संख्या वाढते. परंतु सध्या कडक उन्हाळा असताना देखील डेंग्यूचा कहर पाहायला मिळत आहे. शहरातील सहाही विभागात डेंग्यू संशयितांची संख्येत लक्षणीय वाढ झाली. मागील 22 दिवसात 19 जणांना डेंग्यूचा डंख बसला. अचानक डेंग्यू पॉझिटिव्ह रुग्णांची संख्येत मोठी वाढ झाल्यानं मलेरिया विभाग देखील बुचकळ्यात पडला. मागील महिन्यात शहरात स्वाईन फ्लूची साथ जोरात होती. 4 रुग्ण दगावले होते. त्यावर नियंत्रण आणत नाही तोच डेंग्यूचा फैलाव झालेला आहे. मागील आठवड्यात शहरात अनेक ठिकाणी पाऊस झाला, त्यामुळे काही ठिकाणी पाणी साचले, त्यामुळे डेंग्यू डास उत्पत्ती झाली. त्यामुळे डेंग्यू पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वेगानं वाढत असल्याचं दिसतंय. मलेरिया विभाग डेंग्यूचा फैलाव अचानक कसा वाढला हे जाणून घेत असून त्यास अटकाव म्हणून सहाही विभागात धूर आणि औषध फवारणी सुरू केली आहे. मागील 5 महिन्यात डेंग्यू पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या 70 वर पोहोचली आहे. दरम्यान लक्षणं आढळल्यास आजूबाजूच्या रुग्णालयात जात त्वरित तपासणी करून घ्या असे आवाहन नागरिकांना करण्यात आलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.